बेमुदत धरणे आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी प्रतिनिधी, त्याचबरोबर या SFI संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष साथी सोमनाथ निर्मळ, SFI Pune जिल्ह्याचे माजी अध्यक्ष अविनाश गवारी, त्याचबरोबर अर्जुनदादा काळे हे या आंदोलनाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वप्रथम मी SFI Pune जिल्हा संघटनेच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत आणि हार्दिक अभिनंदन करतो.
ए अमर काय समस्या करायचं या.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायला खेद वाटेल,
मावळ्याला नाही रे अमर माळ्याला.
आपण ज्या गोष्टीसाठी आंदोलन करत आहोत हे पहिलं आंदोलन आहे मित्रांनो. 6 तारखेला प्रकल्प कार्यालयाला याच मुद्द्यांवरती, याच प्रश्नांवरती आंदोलन 6 तारखेला आंदोलन केलं. याच्यानंतर पुन्हा आयुक्त कार्यालयावरती आपण आंदोलन केलं आणि आयुक्त कार्यालयामध्ये ज्या आपल्याला आश्वासन दिलं होतं, जे लेखी दिलं होतं, त्याची काडीमोड किंवा शून्य प्रकारची अंमलबजावणी या प्रकल्प कार्यालयाने केली आणि त्यामुळे SFI Pune जिल्हा संघटनेने ठरवलं की आपल्याला पुन्हा एकदा SFIच्या वतीनं प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन करावं लागेल. कारण जे मुद्दे आपले सुरुवातीपासून आहेत, जे पहिल्या आंदोलनाच्या मागणीमध्ये होते, तेच मुद्दे या आंदोलनाच्या मागणीमध्ये आहेत. आंदोलनाचं पत्र दिल्याच्या नंतर समीर आहे मला साक्षीला या गोष्टीला, काल प्रकल्प पोलीस प्रशासन आम्हाला बोलवलं की तुम्ही आंदोलन करताय, हे गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मला सांगायला असं वाटतं अविनाश की पोलीस प्रशासन सुद्धा असं म्हणलं की हेच मुद्दे तुमचे मागे होते, आता नवीन नवीन कोणते मुद्दे आहेत का? म्हणलं नाही साहेब, त्याच्यासाठी आम्ही मागचं देखील पत्र घेऊन गेलो. म्हणलं साहेब हे पण पत्र बघा आणि आम्ही 6 तारखेला आंदोलन केलं होतं त्याचं देखील पत्र बघा, मागण्या सेम आहेत. त्यावेळेस म्हणले की ते देखील आमच्या तोंडाला पानं पुसायचं काम पोलीस प्रशासनाने, पोलीस प्रशासन तेव्हा साहेबांनी सांगितलं की आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. फक्त साहेबांनी एक विनंती केली आणि त्या विनंतीला आम्ही साहेब खरं मान दिला आणि साहेबांचा शब्द पाळला. साहेब म्हणले तालुक्यामध्ये वातावरण थोडं वेगळं आहे, या ठिकाणी अजून 2 आंदोलन तालुक्यामध्ये, तुम्ही जरा थोडीफार संख्या कमी आणा, आपण चर्चेने काही मार्ग सुटत असेल त्याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि जर साहेबांचा शब्द आहे, जर आपण चर्चा करून जर मार्ग सुटला नाही तर तुम्ही तुमच्या मार्गाने मोकळे, तुम्ही तुम्हाला जेवढ्या दिवस इथं बसायचंय तोपर्यंत मागण्या मान्य होती नाही तोपर्यंत तुम्ही तिथं बसू शकता. म्हणून आम्ही साहेबांचा शब्द पाळला आणि म्हणलं आम्ही काय प्रतिनिधी स्वरूपामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सांगितलंय की आपण आंदोलन करतोय. आणि आज देखील इथल्या प्रकल्प अधिकारी, इथल्या प्रशासनाला वाटलं असेल की आलेत 50 एक, याच ठिकाणी SFI मध्ये ताकद आहे. 500 विद्यार्थ्यांचा आंदोलन 6 तारखेला आपण इथे केलेलं आहे. त्याच्यामुळं डोक्यामध्ये जे गैरसमज असतील ते काढून टाका. आणि या ठिकाणी 6 तारखेच्या आंदोलनाच्या नंतर याच प्रकल्प कार्यालयामध्ये नवीन प्रकल्प अधिकारी देखील आलेले आहेत. त्यांना देखील आमचं सांगणं आहे की काही गैरसमज असतील, विद्यार्थी संख्या कमी आहे, या सगळ्या गोष्टी हे सोडून द्या. याच ठिकाणी अनेक इतिहास आहेत SFI या प्रकल्प कार्यालयावरती. 6 तारखेला देखील 500 ते 550 विद्यार्थ्यांचा मोर्चा इथं काढलेला आहे आणि असंख्य वर्षानुवर्ष SFI संघर्षाच्या माध्यमातून संघर्ष करत विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती काम करत असतील. विद्यार्थी मित्रांनो, सांगायला वाईट वाटतं जेव्हा कधी आम्हाला आजूबाजू वेगवेगळे लोक विचारतात, काय तुम्ही सारखे आंदोलन करता, का ह्या गोष्टी करता, त्याच मागण्यांना घेऊन तुमच्या मागण्या मान्य होती नाही का? काय होतंय या प्रशासनामध्ये प्रामाणिकपणाने काम करायची इच्छा नाहीये. मागील आंदोलनामध्ये आणि या देखील आंदोलनामध्ये आपल्याला तोंड पुसायची कामं मागील आंदोलनामध्ये केली गेली. काय होती आपली पहिली मागणी? मागल त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. मिळाला पाहिजे की नाही मिळाला पाहिजे? मागल त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. आमचे विद्यार्थी काय असे हॉस्टेलमध्ये ऍडमिशन घेतात म्हणजे काय पैसेवालेत का? जर पैसेवाले असते तर रूम घेऊन वगैरे शिक्षण केलं असतं. आदिवासींच्या विकासासाठी, आदिवासींच्या विद्यार्थी मूळ शिक्षणाच्या मूळ प्रवाहात येण्यासाठी ही वसतिगृहाची सुविधा सुरू केली. आणि आता आदिवासींचा शिक्षणाचा टक्का वाढतोय, तो टक्का कमी करण्यासाठी थोड्या प्रमाणात विद्यार्थ्यांना ऍडमिशन द्यायचा आणि बरेचसे विद्यार्थी वसतिगृहापासून बाहेर ठेवायचे. आपल्या सगळ्यांना माहित असेल, नितीनला पण माहित असेल, विद्यार्थ्यांना बरेच ज्यांच्या हॉस्टेलला ऍडमिशन नाही झालं, जाता का तुम्ही कॉलेजला? विद्यार्थ्यांचं हॉस्टेलला ऍडमिशन नाही झालं की विद्यार्थी कॉलेजला जात नाही, घरी राहतो. समजा घरी राहिला की आपल्याला माहित आहे कॉलेज बंद, त्याच्यामुळं आपले मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर. हे जे षडयंत्र प्रकल्प कार्यालय या इथल्या सरकारनं केलं आखलेलं आहे, याच्या विरोधात आपण पुन्हा एकदा आवाज दिलेला आहे. आपली प्रमुख आणि पहिली मागणी आहे, ती मागणी सुटल्याशिवाय आपण इथून हटणार आहोत. काय आपली मागणी? ज्या विद्यार्थ्यांनी हॉस्टेलला अर्ज केला आहे तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला पाहिजे, ही आपली पहिली मागणी आहे.
आपल्या आम्ही देखील त्या गोष्टीचे लाभार्थी आहोत की आम्ही कॉलेजमध्ये असताना, हॉस्टेलमध्ये असताना MSCIT Tally typing आणि जे पाहिजे ते द्यायचं नाही. MSCIT Tally typing या योजना प्रकल्प कार्यालयाने बंद केल्या आणि पाठीमागच्या जेव्हा आंदोलन केलं तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की एकलव्य पोर्टलच्या माध्यमातून आपण या सगळ्या योजना त्याच्यामध्ये घेऊ आणि आपल्या सगळ्या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना या योजना कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. चांगलंय, स्वागत करतो. पण काय केलं, एकलव्य पोर्टल चालू केलं, बऱ्याचशा 50 योजना त्याच्यामध्ये टाकल्या. मुळात MSCIT Tally typing याच योजना टाकल्या नाही. आम्ही मागणी कशा केली होती? MSCIT Tally typing आमच्या विद्यार्थ्यांना मोफत वसतिगृहामध्ये मिळाली पाहिजे याची मागणी केली होती. आणि नको ती असली मागणी जाणीवपूर्वक लादायची आणि या प्रशासनाला वेळ खाऊपणा करायचा, अशा असंख्य मागण्यात आमच्या मंचर हॉस्टेलच्या मुला आणि मुलींचा पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या जमिनीवरती धरण बांधलं आणि आमचे विद्यार्थी जेव्हा खाली शिक्षणासाठी आले तर विद्यार्थ्यांना पिण्यासाठी वापरण्यासाठी पाणी मिळत नाही. खूप शोकांतिक आहे. असे असंख्य प्रश्न असतील. या सगळ्या प्रश्नांना घेऊन SFI ने पुन्हा एकदा संघर्ष, SFI चा इतिहासच संघर्षाचा आहे. एवढं मी संघर्ष करूनच या सगळ्या गोष्टी मिळवलेल्या आहेत. बोलण्यासारखं बरंच आहे. आमच्या जुन्नरच्या वसतिगृहामध्ये मुलींना वसतिगृहाकडे जाण्यासाठी रस्ता नाहीये, चिखलातून तुडवून चिखल तुडवून जावं लागतंय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आमच्या शिनवली हॉस्टेलला देखील मुलींना जाण्यासाठी रस्ता नाहीये. MSCIT Tally टायपिंगचा असेल, वसतिगृहामध्ये मागे त्याला ऍडमिशन असेल. आणि सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आपल्या वसतिगृहामध्ये किंवा आश्रमशाळेमध्ये ज्याप्रमाणे प्राथमिक सोयी सुविधा आपल्याला दिल्या पाहिजे, म्हणजे आपल्या वसतिगृहामध्ये जिम असली पाहिजे, आपल्या वसतिगृहामध्ये अभ्यासिका असली पाहिजे, आपल्या वसतिगृहामध्ये कॅम्प्युटर लॅब असली पाहिजे, आपल्या वसतिगृहामध्ये ज्या सुविधा आपल्याला मिळायला पाहिजे त्या मिळतात का? आपल्या आश्रमशाळेमध्ये असतील आणि आपल्या वसतिगृहामध्ये देखील असतील. शिनवलीच्या वसतिगृहामध्ये आम्ही जाऊन प्रश्न विचारला की तुम्हाला कॅम्प्युटर बघायला म्हणजे लॅब आहे का? ते म्हणले सर आम्ही माझं दुसरं वर्ष या वर्षी, पण मला अजून ह्या हॉस्टेलमध्ये काही कॅम्प्युटर दिसला नाही. अशी भयानक परिस्थिती या प्रकल्पाच्या माध्यमातून आपली इथल्या हॉस्टेलमध्ये असतील, इतर याच्यामध्ये काम चाललंय. आणि याच्या विरोधात पुन्हा एकदा SFI ने आंदोलन केलंय. मी शेवटी जाता जाता एवढं सांगतो, पुन्हा एकदा या प्रकल्प प्रशासनाला मी इशारा देतो, आज जर 50 इथं विद्यार्थी असतील तर 500 इथं विद्यार्थी उतरायची ताकद SFI मध्ये आहे. आणि आजचं आंदोलन जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या मान्य होती नाही आणि नाशिकच्या आयुक्तालयावरती जे आम्हाला आश्वासन दिलं आणि ते त्या ज्या मागण्या मान्य केल्या त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही.
बऱ्याचशा गोष्टी आहेत, बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आपण देखील समजून घेतलं पाहिजे आपल्यासोबत हे प्रशासन कशा प्रकारे खेळतंय. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण पुन्हा एकदा विद्यार्थी लढ्यासाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी SFI Pune जिल्हा समितीच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत आणि हार्दिक क्रांतिकारी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.